दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे.
राज्य सरकारने दिवाळी निमित्ताने लाडक्या बहिणींना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच पात्र असलेल्या महिलांच्या खात्यामध्ये दिवाळीचा बोनस ऑक्टोबरमध्येच जमा होणार आणि ही बोनस जमा होण्याची सुरुवात देखील झाली. पण काही जिल्ह्यांमध्येच लाडक्या बहिणींना बोनस मिळाला, तर काही जिल्ह्यामध्ये अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यावर दिवाळीच्या बोनसचे पैसे जमा झालेले नाही. लाडक्या बहिणीचे हप्ते आणि दिवाळीचा बोनस कधीपर्यंत जमा होतील त्याची तारीख जाहीर करण्यात आली आणि त्या जिल्ह्यांची नावं देखील जाहीर करण्यात आले. लाडक्या बहीण योजनेमध्ये ई के वाय सीची अपडेट आल्यापासून महाराष्ट्रामधील अनेक महिला सरकारवरती नाराज झाल्या होत्या. पण आता दिवाळीचा बोनस जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार बोनस जाहीर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं, सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये, ऑक्टोबर महिन्याचे दीड हजार रुपये असे टोटल तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनस तीन हजार रुपये असे टोटल सहा हजार रुपये लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा होणार. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे याची यादी देखील जाहीर करण्यात आली. सकाळी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींच्या दोन सेपरेट यादी तयार करण्यात आल्या. त्या यादीमधील एक यादी पंधरावा आणि सोळाव्या हप्त्याची आहे, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आणि ऑक्टोबरचा हप्ता. तर दुसरी यादी ही दिवाळीच्या बोनसची आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात सकाळीच पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, ऑक्टोबरचे आणि सप्टेंबरचे दीड दीड हजार रुपये असे टोटल तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये आम्ही जमा करायला सुरुवात केली. त्यामध्ये सांगण्यात आलंय, दिवाळी बोनस हा सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. ज्या लाडक्या बहिणी हे काम अर्जंट करतील त्यांना सप्टेंबर ऑक्टोबरचे दीड दीड हजार रुपये म्हणजे टोटल तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनस तीन हजार रुपये असे सहा हजार रुपये मिळतील. राज्य सरकारने सांगितलं, जर दिवाळीच्या बोनसच्या यादीमध्ये तुम्हाला आपलं नाव ॲड करायचं असेल तर लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे, कारण की लाडक्या बहिणीच्या दिवाळीच्या बोनसचे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींची दिवाळी अगोदरच साजरी होणार. आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा बारा जिल्हे, म्हणजेच येणाऱ्या तीन दिवसामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता आणि दिवाळी बोनस जमा होणार. मुख्यमंत्र्यांनी पत्रकाराशी बोलताना ही ऑर्डर दिली आहे. त्यासाठी त्यांनी विशेष बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या, कारण की दसरा होऊन गेला तरी देखील सप्टेंबरचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. आता बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालाय, राज्य सरकारने तर ई के वाय सी अपडेट करायला सांगितलंय, पण जेव्हा प्रत्यक्षपणे आपण वेबसाईटवरती ई के वाय सी करायला जातो तेव्हा मोबाईलवरती ओ टी पी लवकर येत नाही आणि जरी ओ टी पी आला तर पुढे प्रोसेस होण्यासाठी एरर दाखवलं जातं. अशा परिस्थितीमध्ये ई के वाय सी होत नाही. मग आता ज्या लाडक्या बहिणींचं ई के वाय सी झालं नाही त्यांना देखील पैसे मिळणार का, की त्यांचे पैसे थांबवले जातील, त्याबद्दल देखील मुख्यमंत्र्यांनी सविस्तर माहिती सांगितली. ज्या महिलांची अजूनही के वाय सी झालेली नाही आणि ज्या महिलांची के वाय सी पूर्ण झाली अशा दोन याद्या तयार करण्यात आल्या. त्यामध्ये ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचे हप्त्याचे पैसे कोणकोणत्या लाडक्या बहिणींना द्यायचे हे ठरवलं गेलंय आणि काहींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली. या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याव्यतिरिक्त महिलांना दिवाळी बोनस देणार आहे, पण तो सर्व महिलांना मिळणार नाही. त्यासाठी महिलांना काही अर्जंट काम करावं लागणार. आजपासून तर या बारा जिल्ह्यामध्ये पैसे देखील जमा व्हायला सुरुवात झाली. ज्या महिलांची ई के वाय सी झाली नाही अशा महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार का, मुख्यमंत्र्यांनी त्याचा देखील निर्णय घेतला. आज सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये यायला सुरुवात झाली. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी महिला व बाल विकास विभागाला आठ हजार सहाशे कोटीचा चेक दिलाय. आजपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचे पैसे वेळेवर मिळालेत. म्हणजे जेव्हापासून लाडकी बहीण योजना चालू झाली तेव्हापासून टोटल चौदा हप्ते प्रत्येक महिलांना मिळालेत. आता नेमकं कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबरचा हप्ता आणि सप्टेंबरच्या हप्त्याच्या पैशाचं वाटप सुरू झालंय? अवघ्या बारा ते तेरा दिवसावरती दिवाळी हा सण आलाय आणि हा दिवाळी सण गोड करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला पैसे पाठवण्याचं ठरवलंय. त्यामुळं दिवाळी अगोदरच सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. नेमकं कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये या पैशाचं वाटप चालू झालंय आणि सर्वात विशेष म्हणजे ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी अजून झालेली नाही त्या महिलांना पैसे भेटतील का, याचा देखील महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी सांगितला. त्याबद्दल आपण लगेचच जाणून घेऊ. ई के वाय सी न झालेल्या महिलांना लाडक्या बहिणीचे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे मिळतील का? कारण की ज्या महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत तर मासिक आणि वार्षिक उत्पन्न खूप कमी असतं. अशा परिस्थितीमध्ये दिवाळीचा किराणा खरेदी करण्यासाठी जवळ पैसेही नसतात. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी दिवाळीच्या अगोदरच हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याचा निर्णय घेतला आणि ते पैसे ट्रान्सफर व्हायला देखील सुरू झालेत. पण त्यामध्ये ई के वाय सी केलेल्या महिलांना हे पैसे लवकर मिळालेत. पण राज्यामधील सर्व महिलांना लाडक्या बहिणीचे सप्टेंबर ऑक्टोबरचे पैसे मिळावे यासाठी प्रयत्न चालू आहेत. आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे पाठवायला सुरुवात झाली, त्या कोणत्या अशा दहा बँक आहेत ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे यायला सुरुवात झाली, यासाठी दहा बँकांची लिस्ट देण्यात आली. फक्त याच बारा जिल्ह्यातील लोकांना त्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे मिळतील. लाडक्या बहीण योजनेचा तेरावा आणि सोळावा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे टोटल तीन हजार रुपये आज सोडल्याचं पाहायला मिळालंय आणि अनेकांना ते पैसे देखील जमा झालेत. आता पुढील ज्या बँका आपण सांगणार आहोत त्याच फक्त बँकांना बारा जिल्ह्याची यादी देण्यात आली, म्हणजे त्या बारा जिल्ह्यातील आणि त्या बँकेमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. जर काहींना पैसे आले नसतील तर लवकरच ते पैसे जमा होतील. राज्य सरकारने बँकांना ठोस निर्णय दिलाय, लवकरात लवकर लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जावेत. कधी कधी लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटला येतात पण त्याचा मेसेज येत नसतो. तर आपलं बँक खात्याशी ईमेल I D link असेल त्या ईमेल I डीवरती आपला बॅलन्स दाखवत असतं, म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले तर आपल्याला बॅलन्स अपडेट होतो.
जर तसं होत नसेल तर आपण प्रत्येकाने आपला गुगल पे, फोनपे नंबर टाकून बॅलन्स किती आहे ते चेक करायचे. कदाचित आपल्याला पैसे जमाही झाले असतील. लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर पैसे येतात. बँक म्हणजे H D F C bank. या बँकेमध्ये सर्वात जास्त लवकर पैसे येतात. त्यानंतर कॅनरा बँकमध्ये देखील लवकर पैसे येतात. त्यानंतर bank of Baroda, bank of बडोदामध्ये पंचवीस टक्के महिलांचं खातं असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर कोटक बँक, या बँकेत खातं असेल तरी देखील आपले पैसे एक दोन दिवसात लगेच जमा होतील. त्यानंतर ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँकेमध्ये खातं असलं तरी देखील त्याच्यात लवकरात लवकर पैसे जमा होतात. त्यानंतर I C I C bank असो किंवा युनियन बँक असो, महाराष्ट्र बँक असो आणि सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे भारतीय स्टेट बँक. याच बँकेच्या अकाउंटमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के महिलांचे खाते याच बँकेमध्ये आहे. त्यामुळे ज्यावेळेस राज्य सरकार लाडक्या बहिणीच्या पैशाचं वितरण करते तेव्हा हे पैसे आपल्या खात्यामध्ये लगेच जमा होत नाही. सरकारी बँकांना एक ते दोन दिवस लागतात हे पैसे आपल्या अकाउंटला जमा व्हायला. जर त्याच ठिकाणी H D F C bank, I C I C bank असेल तर सेम डेला म्हणजे ज्या दिवशी सरकार पैसे ट्रान्सफर करतात त्या दिवशी आपल्या अकाउंटला जमा होतात. आता बारा जिल्हे नेमकं कोणते ज्यामध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप होणार, त्यामध्ये पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग, नंतर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामधील देखील महिलांना दिवाळी बोनस म्हणून तीन हजार रुपये मिळणार. नंतर रायगड जिल्हा, नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील दिवाळी अगोदरच लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये दिले जाणार. परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये देखील पैशाचं वाटप चालू झालंय. नंतर वाशिम जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, मुंबई शहर जिल्हा या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्यास सुरुवात झाली. रत्नागिरी जिल्हा, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील एक दोन दिवसात आपल्याला पैसे जमा होतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे, जेव्हापासून राज्य सरकारने ई के वाय सी अपडेट करण्याचा निर्णय घेतलाय तेव्हापासून बऱ्याचशा महिलांना वाटतं आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे मिळणार की नाही, जर आपली के वाय सी झाली नाही तर काय होईल. कारण की आपण जेव्हा के वाय सी करायला जातो त्या ठिकाणी ओ टी पी येत नाही, एरर येतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपली के वाय सी होत नाही. याच के वाय सीच्या संदर्भात राज्य सरकारने असा कोणताही निर्णय घेतला नव्हता जेणेकरून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच की जर आपली के वाय सी झाली किंवा नाही झाली तरी देखील आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे एकत्रित मिळणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी होत नसेल त्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही, आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे मिळतील. पण नोव्हेंबरसाठी मात्र आपल्याला ई के वाय सी करणं गरजेचं राहील. त्यामुळे ज्या महिलांची ई के वाय सी अपडेट झाली आणि ज्या महिलांची ई के वाय सी update झालेली नाही अशा दोन्ही महिलांना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे दिवाळी अगोदरच ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळतील. त्यासाठी नऊ ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर ही तारीख सांगण्यात आली. या तीन दिवसामध्ये कदाचित आपल्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा होतील. राहिलं दिवाळी बोनसचा प्रश्न. दिवाळी बोनस हा त्या महिलांना मिळतो ज्या महिला लाडक्या बहीण योजनेमध्ये काम करतात, म्हणजे सरकारची मदत करतात, जे एका पद्धतीने सरकारच्या कामामध्ये ते मदत करतात, अशाच लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस देतात. जे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार नाही. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे दीड दीड हजार रुपये असे टोटल तीन हजार रुपये तोच आपला दिवाळी बोनस म्हणून दिवाळीच्या अगोदर खात्यावरती जमा केला जाईल.